डेली अपडेटसाठी lokmatवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मानसिक आजारांना खरं तर आपल्या देशात फारसं महत्त्व दिलं जात नाही किंवा त्यांच्याकडे गांभीर्याने बघितलं जात नाही. अ, हे जे रुग्ण असतात, मानसिक रोगी असतात, जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात, रिहॅबिलिटेशनमध्ये जातात, तिथनं ते बरे होऊन बाहेर येतात, पण समाजाचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमीच बायस असतो, एक वेगळ्या प्रकारचा असतो. पुण्यातल्या पाषाण विभागात असा एक कॅफे आहे की जिथं हे जे मानसिक रोगी होते, जे बरे झालेत आणि ज्या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये ते राहत होते तिथेच हा कॅफे सुरू करण्यात आल्यात आणि तिथं हे सगळे अ, जे रुग्ण आहेत ते हा कॅफे चालवतात. तर हा कॅफे कसा आहे नेमका बघूयात.
मी सुषुप्ती साठे. मी चैतन्य मेंटल हेल्थ केअर सेंटर हे मनोरुग्णांचं पुनर्वसन केंद्र चालवते पुण्यामध्ये. आणि बरेच वेळा असं आम्ही बघितलं की पेशंट मेडिकल ट्रीटमेंट नंतर किंवा औषधोपचारांनी बरे होतात आणि मग पुढे त्यांचं व्होकेशनल रिहॅबिलिटेशन करण्याची खूप गरज असते. तर या दृष्टीने मी आणि सुप्रिया आम्ही दोघींनी मी असं जनरली बोलता बोलता असं आलं की या व्होकेशनल रिहॅबिलिटेशनसाठी आपण एखादं कॅफे का नाही सुरू करावं, कारण सुप्रिया बेसिकली बेकिंगमध्ये गेले बरेच वर्ष आहे आणि एक जनरल अशी एक बोलतानाही एक कॉन्सेप्ट आली आणि मग आम्ही दहा ऑक्टोबरला हे कॅफे सुरू केलं. आमचं जे सेंटर आहे सोमेश्वरवाडीला चैतन्य, तिथेच खाली आम्ही हे कॅफे चालवतो आणि वेगवेगळे बेकिंग म्हणजे बेक्ड प्रोडक्ट्स आहेत, बिस्किट्स आहेत, केक्स आहेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही तिथे बनवून रेसिडेंट्स जे आम्ही म्हणतो की जे शुभार्थी आमच्या इथे राहतात ती लोक इथे सगळे काम करतात, जेणेकरून एक कुठेतरी आपण काही अचीव्ह करतोय आयुष्यात किंवा वी आर वर्थ समथिंग किंवा एक कुठेतरी एक डिरेक्शन त्यांच्या लाईफला मिळते असं आम्ही बघितलं. कारण काय होतं, इतके दिवस औषधोपचारांनी ते रेमिशनमध्ये असतो त्यांचा इलनेस, पण मग पुढे काय की इमिजिएट जॉब्स मिळणं किंवा ह्या गोष्टी खूप अवघड होऊन जातं. सो then चैतन्यानीच असा विचार केला की आपणच यांच्यासाठी काही प्लॅटफॉर्म्स निर्माण करावे जेणेकरून यांना एम्प्लॉयमेंट मिळण्याच्या दृष्टीने आणि हे कुठे ना कुठेतरी एक फायनान्शियल इंडिपेंडन्स येण्याच्या दृष्टीने आम्ही हे कॅफे सुरू केलं. बेसिकली सुप्रिया हे सगळं कॅफेचं बघते. In terms of baking part जो आहे तो पूर्णपणे सुप्रिया बरोबर हे सगळी लोक काम करतात आणि we have started this cafe आणि I am very happy to say that की आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळालाय. म्हणजे बेसिकली आर एम वॉज की आमच्या रेसिडेंट्सना एम्प्लॉयमेंट मिळावी, त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा, सेल्फ एस्टीम, सेल्फ वर्थ हे सगळं वाढावं. या कॅफेच्या जोडीने आम्ही एक छोटं बाजूला, ह्याच्याच बाजूला एक हॉटेल पण सुरू केलंय, तिथे पण अजून दोन तीन जण काम करतायत. फायनान्सेस पण ह्याच्यातली एक जण आहे जी पूर्णपणे हँडल करते, की ती डेली बेसिसवर रिपोर्ट करते आणि कुठेतरी एक असं आता झालंय की आम्ही करतोय आणि ते इथे काम करतायत असं नाही राहिलंय समवेअर. आणि it is like we are working together. म्हणजे आज म्युच्युअली हे काम होतंय, त्यामुळे I think कॅफेचा सक्सेस जास्ती चांगला आहे. We see the happiness on their families' faces, which is which can not be counted in terms of monetary benefits किंवा गेन्स. पण एक रेसिडेंट्स बरोबर त्यांची फॅमिली सुद्धा, फॅमिलीचा कॉन्फिडन्स रेसिडेंटमध्ये असलेला तो सुद्धा आम्ही जो वाढलेला बघितलाय किंवा काही प्रमाणात त्यांची औषधं कमी झाली आहेत. It is an achievement which completely entirely is the credit of all the residents who work.
पाच महिन्यामध्ये आम्ही जे काही अचीव्ह केलंय ते असं आहे की आमच्याकडे आज तीन महिला कर्मचारी आणि दोन रेसिडेंट्स मेल हे आमच्याबरोबर पूर्ण दिवस इथे काम करतायत. म्हणजे असं मी म्हणेन की आमच्यापेक्षा जास्त हे कॅफे त्यांचं आहे आणि तो जो विश्वास त्यांच्यामध्ये उत्पन्न झालेला आहे तो ह्या कॅफेमुळे झालेला आहे. आणि सकाळी अगदी नऊ वाजल्यापासून हे रेसिडेंट्स तयार होऊन किचनमध्ये येतात आणि आम्हाला मदत करतात. म्हणजे कुकीज बेक करण्यापासून त्याचं पॅकेजिंग, स्टिकर लावणं, किती पॅकेट्स आली आहेत ते मोजून त्याचं बुक किपिंग करणं, ही अशी कामं सुद्धा आमचे रेसिडेंट्स इथे आज करतायत. आणि सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आमचं हे कॅफे उघडतं ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत हे पाचही जण इथे असतात. आलेल्या कस्टमर्सशी बोलणं, आपल्या प्रोडक्ट्सची सगळी माहिती देणं आणि त्यांना काय हवंय काय नको, त्यांचा नंबर उतरवून घेणं, त्यांची ऑर्डर घेणं, एवढी कामं सुद्धा आज आमचे रेसिडेंट्स करतायत. आणि हे बघून आम्हाला जो आनंद मिळतोय तो I think जसं सुषुप्ती म्हटली की मॉनिटरी ह्याच्यामध्ये आम्ही तो काउंटच करू शकत नाही.